<clears throat> कुठं आलो बाबा आपलं?
जत्रा.
कुठं जत्रेत आलोय?
ही काय आपलं मग देवीचं मंदिर आहे, देवीचं.
तर बारामती तुळजाभवानीचं मंदिर आहे इथं. आणि सगळी बारकी चिली पिली मामा हे सगळी गोळा करून आम्ही आलो दर्शनला. काय घ्यायचंय बाबा तुला?
मला खेळायला घ्यायचं.
काय घ्यायचं इथे? हे घ्यायचं का असलं ते?
मला काय घ्यायचं सांग.
हा
मला घ्यायचंय तू सांग.
हा, काय घ्यायचं?
पुढं चल पहिलं. इथं खायला आहे ना.
हा,
चल पुढं चल.
काय घ्यायचं सांग.
पुढं चल ना.
पुढं काय चालू इथून सांग की.
मला हे पाहिजे.
काय हे पाहिजे? काय माहिती त्याला?
मला ते फुगा पाहिजे.
हा,
ते फुगा पाहिजे तसला लाईटीचा.
कसला फुगा? कसला असतो?
तिथं पुढं बघ.
कुठं हे आहे? चांगला सेट आला इथं बघण्यासाठी. इकडं मोबाईल पाकिट बिकिट काय आहे? तुला काय पाहिजे? कळलं का? काय घ्यायचं? गळ्यातलं घ्यायचं का? गळ्यातलं घ्यायचं का नटायचं? हा, चला आता देवबाप्पाच्या पाया पडायचं, सगळंच घ्यायचं आहे. बघ बघा कसं फिरतोय. कुठली लाईट गेली होय?
लाईट गेल्यामुळे पाळणं बंद आहे.
आणि पाळणं पिळणं सगळं दिसा नाहीच की काहीच बंदच झालं.
बंद आहे, बंद आहे. लाईट गेली, लाईट गेली.
कृष्णा कस काय रे?
लाईट गेली. आता हे इन्व्हर्टर वरच बल्ब.
अरे पेपारी बघ कशी फिरते. हो, पार कॅमेऱ्याच्या बाहेर जाते. हा, डेमबाजी. काय खेळायचं रे तुला?
हे जम्पिंग
हा, आपण लाईट गेली की रे. अग इकडं मिक्की माऊस खाली झोपलंय. लाईट गेली काय नाही, जत्रेत आलोय फिरायला पण काय इकडं लाईटच नाही. लगा ओ मग तसं का करतो होय रे? आता कुठं बसावी? आगन गाडी बंद आहे, सगळ्या गाड्या बंद आहे. हा? काय काय
मोठा गोल गोल त्यो
काय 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 म्हणते त्याला?
जुवा.
हा,
ते काय
पाळण्यात बसायचं, मोठ्या पाळण्यात. ते बारका पाळणा आहे कुठं आहे? आपण काय लाईटच नाही की काय करतो? कशाच? हा, अरे बघ इकडे रेल गाडी सगळ्या गाड्या आहेत, पण काय आता लाईटच आहे का? कुठं दिसते तुला लाईट? तिकडे लाईट आहे पण जनरेटर या त्या गोष्टी चालू आहेत. काय चालू आहे तिकडं? जनरेटर चालू आहे का नाही? आता इकडं तर सगळं हाऊसफुल झालं की. हा? काय घ्यायचं? काय काय म्हणते त्याला?
जुवा गोल गोल.
हा,
जुवा गोल गोल.
तुम्ही लय वळवळ करताय दोघा. बाकीचे कुठे गेले आता?
माग.
काय खेळायचे? मग आम्ही कुठे राहिल्या होत्या?
मग आम्ही तिकडे व्हिडिओ घेतात आणि तिकडं असं असं बघत बसल्या.
आता हाय का काय कराय नाही कराय.
लाईट कुठे गेल्या सगळ्या ह्या बाहेर?
लाईट या सगळ्या काय सगळंच.
असं केलं येड्यावाने. चांगलं देवाचं.
दादा इकडे जम्पिंग जम्प
आपण लाईट आहे का त्या जम्पिंग जपात उड्या माराय? तो दिसतीन का उड्या मारतोय ते?
हा कुठे मारलं?
हा बरं ये इकडे, तुम्हाला बसवतो. ये इकडे दोघं.
इथं
कुठं बसायचं? मोकळं हीच आहे. हा चला जावा बसा, जावा दोघं.
एक तासान चालू होतं. एक
एक तासाने कस काय रे? एक तासाने चालू होतंय ते. हा एक तासाने म्हणते ती. काय करायचं? हा अरे एक तासाने ती लाईट चालू होत नाही, लाईट नाही ते.
लाईटच नाही. एक तास चालू.
आता आहे का एक तास लाईट गेली आणि एक तासाने येणार, कसं करायचं?
मोठा झोला.
ह्या मोठ्या मोठ्या बाळ्यात बसता का तुम्ही दोघं? होय रे
माझं त्याच्यात खेळायचं.
ये इकडं आपण दुसरं खेळ.
ते रे बाबा चोर
कशाला भ्या वाटतंय? सोड येते ते.
चोर असतेच ना काय.
चला की मग पुढं तुम्हाला खेळ होतो.
आणतील बाबा खेळायचं म्हणून.
हा कशा कश कशा कशावर राहतो? कशा तुला बसायचंय?
मोठ्या ह्याच्यात तिथं घे, तिथं मागं घे.
तुला कशात बसायचंय?
नको बाबा.
अरे थांब की थांब की थांब. अरे जाऊ नका, ये थांब. अरे दमाने काय ह्यात बसतो? हा काय काय त्याला त्याला काय म्हणतात नीट सांग मला.
गाडी
काय गाडी?
गाडी
अरे लाईट नाही काय
मामीला मंदिर दिसना कुठं आहे ते दाखवते तर बरं.
मंदिर तिकडून आता मंदिरापासून चालू की आपण. आता आहे का हे कस काय तीन वाढतात, कसं वाढते? हा काय घ्यायचं?
गोल.
कितीला रे बाबा?
छोटा 20 ला आहे, मोठा 40.
बरं फुगव बरं एक. हा त्याला एक दे. हा फुगव. कमी जास्त नाही होय? काय कमी जास्त का तेवढ्यालाच?
एक 20 का आहे, एक 20 का आहे.
हा एक 20 ला आहे होय. मोठं कसलं वाजवून दाखव बरं एक. दाखव वाजव, वाजव बरं एक मोठं. ए वाजव दोघं. हा वाजव. हे कितीला आहे?
मोठा आहे 40 ला.
हे 40 ला आहे. ए बस का दोन? हा हा अय वाज हे. हो हो, घे घे पैसे घे. जरा कमी जास्त कर की लागा का रे तसं. हा एक म्हणजे एकच असतं होय. ए वाजवा पेपाने. कितीला आहे ते? हे नको दुसरं नाही का? का तसलं कापसासारखं नाही का?
दाजी बाजार आहे.
वाजव दुसरं किती आहे? दुसरं घे.
किती वेळ झालं?
राहतो तुला ग.
दादा असलं दादा
येते माघारी.
दाजी घे एक मिनिट.
नाही राहू दे.
चला की.
चला चला आता हळूहळू देवाचं बघा आता, देवदर्शन करा आधी.
नाही त्याच.
दिलं येते येते माघारी. चला पिवळ्या तुला काय घ्यायचं? तुला काय
तिला एक तसली पेपाणी वाजवायची सरळ.
पेपाने वाजवायचे घ्यायचे? कुठे गेला बारका?
त्याकडनं पैसे
काय घ्यायचं की त्याला?
कुठं आहे का?
कशा पेपाने वाजतात आहेत का? होय रे, किती येत? हा किती झालं? झालं की बरोबर. काय नाही होय अजून थोडं तेवढ्यावरच होय.
आप वीडियो बना रहे हैं?
अरे व्हिडिओ चल रहा है, ब्लॉग चल रहा है. बरं चला आता जाऊ पुढं. कुठे गेली पोरं? कुठे गेली बारकी सगळे?
ए तुम्ही
चला
लेकरं कुठं आहेत पण?
हाय पुढे गेलेत मामा बसे.